अहो, कोण होत्या सावित्रीबाई फुले? त्यांनी पुण्यात पहिली शाळा काढली, त्या होत्या सावित्रीबाई फुले. अहो, कोण होत्या सावित्रीबाई फुले? त्यांनी सगळे अन्याय सहन केले, त्या होत्या सावित्रीबाई फुले. अहो, तेव्हा सावित्रीबाईंचा जन्म झाला ना, तेव्हा त्यांच्या वडिलांचं आयुष्य उदयाला आले, कारण की त्यांना माहीत होतं माझी मुलगी, माझी कन्या एक ना एक दिवस माझं नाव मोठं करणार, म्हणून त्यांनी आधीपासूनच विश्वास ठेवला होता. आणि मग त्यांचं नाव सावित्रीबाई ठेवण्यात आलं आणि लहानाचं मोठं केलं. अहो, लहानाचं मोठं कितीक दिवस, कितीक महिने, कितीक वर्ष? अवघे 9 वर्ष, कारण की 9व्या वर्षात त्यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या पतीने त्यांना विचारलं, का ग सावित्री, तुला शिक्षणाची आवड आहे का? तेव्हा त्या आनंदाने म्हणू लागल्या, हो, मला खूप शिक्षणाची आवड आहे. मग ते म्हणाले, उद्या नाही, परवा नाही, तर आजपासून मी तुला शिकवणार. तेव्हा त्या आनंदाने हा म्हणाल्या आणि आजपासूनच त्या शिक्षणाला सुरू करायला लागल्या आणि लहानाचं मोठं केलं. अहो, अ पासून तर पदवीपर्यंत सगळं त्यांनी शिकवलं. आणि मग पुण्यात भिलीवाड्यामध्ये त्यांनी पहिली शाळा उघडली. पहिली शाळा उघडल्यानंतर पहिल्या दिवशी जाताना लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. खूप त्रास म्हणजे कोणता त्रास दिला? शेण फेकू लागले, दगड फेकू लागले. असं करून करून त्या म्हणल्या नाही की मी तुमच्याचसाठी करते म्हणून, तशाच शाळेत गेल्या त्या. आणि मग शाळेत गेल्यानंतर त्यांच्या विद्यार्थिनी मागं मागं सरकू लागल्या. तेव्हा त्यांनी प्रश्न विचारला, का गं मुलींनो, तुम्ही का का मागं सरकताय? तेव्हा त्यांनी उत्तर दिलं, अहो बाई, तुमच्या साडीचा खूप वास येतोय आणि ते दगडाचे छिंकडे आणि रक्त खूप घाण दिसतंय, म्हणून त्या आम्ही मागं मागं सरकतोय. तेव्हा त्या तशाच घरी गेल्या आणि त्यांच्या पतीनं म्हणाल्या, अहो, मला एक नवीन साडी घेऊन द्या. तेव्हा त्यांनी नवीन साडी आणली आणि दुसऱ्या दिवशी लवकर उठल्या, जुनी साडी घातली, नवी साडी पिशवीत घेतली आणि शाळेत निघल्या. शाळेत निघल्या, घरीपासून तर शाळेतपर्यंत जाऊन त्यांची जुनी साडी पूर्ण भरून जायची. शाळेत गेल्यावर त्या नवीन साडी घालायच्या आणि मग शिक्षण शिकवायच्या. अहो, असं करता करता भिलीवाड्यामध्ये एक नाही, दोन नाही, तर तीन तीन शाळा झाल्या आणि तिन्ही शाळेमध्ये छान असे ऍडमिशन झाले. आणि मग त्या मरण पावल्या. मरण पावल्यानंतरून लोक म्हणू लागले, अहो तेव्हा होतं ना तेव्हा म्हणायचे ही नाही काय करायची आम्हासाठी, अहो तेव्हा होतं ना तेव्हा म्हणायचे ही नाही काय करायची आम्हासाठी, आणि आता गेल्यावर म्हणताय अहो हीच होती आमची झाशीची राणी, अहो हीच होती आपली झाशीची राणी.